कर्ज मिळालं नाही वाटतं.
नाही, गेलतो बँकेत.
काय म्हणले साहेब?
7-12 द्या म्हणलेत. आके तुला तर माहिती, पप्पा कसंही करून 7-12 देणार नाहीत.
काळजी करू नको, काय तर मार्ग निघेल. घरी बोला का?
नाही अजून.
घरी बोलून बघ, बोलण्यानं गोष्टी सुटतील. टेन्शन घेऊ नका अजिबात. नाही झालं तर बघू आपण काय तर करू. आधी घरी तर बोलून बघ.
बोलतो संध्याकाळी आईला. मम्मी, काल बँकेत गेलतो.
बँकेत का र?
ते कर्ज भेटतंय का बघाय. 5 लाखाचं कर्ज देतो म्हणले ते, पण उतारा ठेवायला लागेल म्हणले.
उतारा ठेवायला लागल म्हणजे शेत लिहून द्यावं लागल बँकेला, नाही र?
थोडक्यात तसंच समज, 7-12 द्यायला लागते त्यांना.
अरे तुझं सगळं खरं आहे, पण शेत लिहून द्यायचं म्हणजे तुझा बाप तयार होईल का र? हा, तुला माहित आहे ना तुझा बाप कसला लोकदार्जीन आहे ती. गावातल्या कोणत्या बी लोकाला काढून देईल बघ ती कर्ज, पण तुला द्यायचा नाही. तुला माहित आहे ना?
पप्पाने किती आडदेट घालू ते, मी कर्ज काढणार आणि डेअरी उभी करणार.
हे काय भांजा बिंजा आहेस काय? हा डेअरी टाकाय नाही का कर्ज काढतो या. हे बघ तुला सांगतोय, उगं लोकांचं ऐकून माती खाऊ नकोस. कर्ज काढून डेअरी उभा करायला चाललाय. कर्जानं भले भले आरे आली ती.
मग काय लोकांच्या हाताखाली हमाली करू काय? कालच्या बँकेत गेलतो, 5 लाखाचं कर्ज देतो म्हणले ते.
शतकान ठेवून उतार्यावर.
एवढी जर कर्ज काढायचे उभा आहे, डेअरी उभा करायचं हे आहे तर किडण्या की, नाहीतर घाण ठेव, भांडवल उभा कर आणि मग डेअरी उभा कर. कर्ज काढशील आणि त्याचा हप्ता थटलं म्हणजे शात आपलं जप्तीला जाईल, तवा काय करणार?
वेळेच्या वेळेला हप्ता भरल्यावरती कशाला जप्त करतात?
याच्या वेळेला 4 हप्ते भरशील, नाटकं करशील आणि पुन्हा थटलं म्हणजे रे हात वर करून बसशील, पुन्हा मलाच भोगा येणार आहे ती. आबासाहेब म्हणत होतं कारखान्यात एक जागा आहे, त्यावेळेला ऐकलं नाहीस. ती जर नोकरीला लागला असता, धरले असतं, आज कल्याण झालं असतं. आज फिरतोय नाही बोंबलं दारू दारू किटल्या घेऊन, अजिबात तसलं काय नाही.
हो पप्पा, मला कोणाच्या उपकारावर नाही जगायचं. मी स्वतः जीवावरती आणि कष्टावरती मोठा होणार आहे.
तुला एवढी जर स्वतःच्या हिमतीवर मोठी व्हायची उभा आहे का नाही तर कष्ट कर, घाम घाल, पैसा गोळा कर आणि मग हो मोठा. माझ्या बापदादाच्या इस्टेटीवर, माझ्या बापदादाच्या भाकरीवर तुला मोठा व्हायचा काय अधिकार नाही.
बापदादाची भाकरी म्हण, 12 एकराचा उतारा पर 2.5 एकरा आणून ठेवला की.
ते माझं काय बी असू दे, माझ्या नावावर आहे, मी फुकून खाईन, माझी माप कोणी काढायची नाही ती.
बघ, तुला म्हणलं होतं का नाही गावातल्या लोकांना काढून दिल पण तुला देणार नाही. अरे त्यांनी आजपर्यंत कधी बायका लेकरांचा विचार केला नाही, ते आताच करणार आहे वय तवा. आणि तुझं चांगलं झालेलं त्याला बघवणार आहे वय तवा. बाप आहे का कोण आहे तर मला काय कळत नाही बघ. ही
बघतोय कसं देत नाही, भलं आमच्यामध्ये भांडणं होती, पण मी कर्ज काढून डेअरी उभी करणार म्हणजे करणार.
कर, जाऊ दे, मी आहे तुझ्या सुपतीला, बघू काय करते ते.
भैराव वहिनी जरा लईच राकेट आहे हो.
हम्म? अरे असू दे की, रागीट पाखरूच आपल्याला पकडायचं आहे. खैर भांड पाखराच्या मागं कोण लागते रे? ए थांब थांब थांब,
काय हो जीवनराव,
उतर की खाली.
काय काम होतं बोला की. ते दूध द्यायला चाललो होतो, रतीबाली वारडतात परत दूध टायमावरती नाही गेलं की.
अरे उतर की खाली, सांगतो काय काम आहे.
नाही सांगा की काय काम होतं, उशीर होतोय हो.
अरे उतर मला तर मलाच बोलतोय रे पोराव, हवा सोडा रे
नाही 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 उतर
हां
लाईनीवर आला की.
बाहेर हवा सोडतो म्हणलं, कसं काय वटणीवर आला?
बरं, दूध किती जातंय?
जातं की 20 एक लिटर.
20 एक लिटर. आणि पगार
काय जीवनराव चेष्टा करताय, पडतोय पोटा पाण्यापुरतं.
आहे का आता पोटापुरता का पाण्यापुरता पडतोय?
काय जीवनराव मस्करी करताय.
अरे मस्करी करा काय, मी तुझा दाजी वय रे.
जीवनराव काय बोलताय?
अरे मग जे विचारलं ते सांग की, उगाच कशाला 12 फाटा पडतोस? किती आहे पगार?
सगळं खर्च बिर्च जाऊन 7-8 हजार रुपये पडते.
7-8 हजार? ऐकलं का? अरे 7-8 हजार तर 15 दिवसाला आमच्या रानातल्या बाया घेऊन जातात की. हा, तू येतो का उद्यापासून खुरपायला?
भैयाराव आता का त्याच्या तोंडातून ऐकता का? त्याचा पडलेला चेहरा सांगतो येईन उद्यापासून म्हणून.
राव, किती रुपये जाणार?
काय तोंडातलं काढून बोल.
किती रुपये जाणार?
पगार होय? आता गडी दिसतोय म्हटल्यावर बाईच्या डबल देऊ की.
जीवनराव बस झाली की चेष्टा, आता जाऊ द्या की. मी काय बोललो का तुम्हाला?
अरे अरे चेष्टा तर अजून केलीच कुठं तुझी मी. जेव्हा चेष्टा करेन ना लय महागात पडेल यायला. आणि हा काल प्रियाच्या घरी लय पोपटावणी मिठू मिठू बोलत होता रे, अपमान करत होता का माझा? लक्षात ठेवायचं, ती प्रिया आहे ना प्रिया, तुमच्या सगळ्यांची वहिनी आहे. पहिली वेळ होतो म्हणून सोडून देतोय, पुन्हा जर असं केलंस तर ना दूध राहील ना दूध घालाय तू, कळलं का? निघ आता. आणि हा गावात कोणाचा बी नाद करायचा, पण ह्या जीवनरावच्या नादाला लागायचं नाही, कारण जीवनराव म्हणजे बंबातला जाळ आहे जाळ.
शिवा थांब.
काय ग आता तू बी मस्करी करणार आहेस काय?
काय?
काय नाही काय नाही, कशाला आवाज दिलता?
अरे मालन काकी घरात आहे ना, म्हणजे कामाला गेली नाही ना अजून?
नाही का?
अरे मम्मीला आज कणकण आल्या, मग तिच्या बदली मीच कामाला चालले म्हणून विचारलं.
मी घरात नाही आता, नाही तर घरीच होती, आता आहे का नाही काय माहिती.
होय बरं बरं. अरे थांब की, लगेच कुठं निघालाय? ते मला जरा बोलायचं तुझ्या संग.
मला येळ नाही थांबायला. आणि तुझं कसं आहे ग, तू रानामध्ये जाऊन खुरप्याने टोच मारत बसीन एका ठिकाणी, पण मला लोकांच्या घरी घरी जायला लागते.
कसलंय रे, जेव्हा तेव्हा ह्यालाच लय काम असल्यावर दाखवतोय. आता थांबलायच म्हणलं तर thank you म्हणावं म्हणलं तर लगेच वरातीच्या घोड्यावर नवरदेव होऊन बसणार असल्यावानीच गडबडीत निघून गेलाय. परत कुठल्या कारणावरनं लांबड लावू देस, मग ह्याला दाखवते काय असतं ते.
कोण कोणाचा नाही जगती, संकट समयी सोडून जाती. गावासाठी किती बी झटा काम करा, आपल्या वेळ आल्यावर कोण नाही. कवा चालाय सवय नाही, चालू चालून पाक गुडघं खायला याची वेळ आली. पण काय करता, आली या भोगाशी असावे सादर.
काय उपयोग नाही गावासाठी एवढं राब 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 कुत्र्यावानी राबून. या दुनियेत हातपाय जोडून काय मिळत नाही. आता बघतोस ही गाडी कशी थांबत नाही.
काय राव पुढारी, धडकला असता की आता.
काय करतोस, गावातली माणसं लय माजली ती. 50 जणांनी आतापर्यंत हात केला असेल. मला ह्या इथे जरा सोडतोस का?
सोडतोय राव, पण धडकला असता आता पुढारी तुम्ही.
काय करतोस मग, पर्याय नाही. हातपाय जोडून ह्या दुनियात काय मिळत नाही. चल. अगदी देवाने आलास बघ. एक 2-3 विषय तेवढा मिटवून टाकतो. हा थांबव थांबव, मला इथं गाडी थांबव.
बर बर
हा बरं का. बघ तसं काम म्हणलं तर मस्त 500-600 आहे, 550-600 रुपये मागतोय.
बर.
पण मी साहेबाला सांगितलं गडी जवळच आहे आणि परिस्थिती लई गरिबीची आहे, तेव्हा 300 रुपये घ्या आणि त्याचं कांड पाडा तेवढं.
काय राव पुढारी, पहिले बी 2500 रुपये पोचलेत तुम्हाला.
दिले ती तुला माहिती आहे का, सरकारी कामाशी सहजासहजी आणि फुकट होत नसते ती. जरा त्यांना दाम खाली टाकल्याशिवाय टेबलावरला कागद हालत नाही, वजन ठेवावं लागतंय त्याला. दे 300, 100% 300 दे.
पण होईल तर ना काम?
तुला उद्या संध्याकाळी तुझं रेशन कार्ड घरपोच करतो.
आयला एवढंच आहे 300 रुपये आता द्यायला लागलो बरं आता.
असू दे असू दे,
मोपून घ्या.
जा आणि काय काळजी करू नको. रेशन कार्डाचं काम तुझं झालं म्हणून समज. हा चल जा शिस्तीने.
हो.
होय ग प्रिया,
हा
तुमचं कालचं ते मिटलं का ग?
मिटलं की अहो?
मिटलं ते बरं झालं बाया. अगं काल तुझी मम्मी लय काळजी करत बसली होती बघ. अगं तिनं न्यारी सुद्धा आणली नव्हती. आणि हो जेव म्हणलं तरी जेवली बी नाही बघ, निस्ता जेवाला घोर लावून बसली होती. कुणी आबाने मिटवलं वय ग?
अहो त्यांच्याकडनं एवढं लवकर मिटलं नसतं. तुमचा शिवा आला बघा, तुमच्या शिवानं मिटवलं सगळं.
काय माझ्या शिवाना? आणि ती कसं ग?
ते तुमच्या चुलत जावायचा कोणतरी मित्र आहे म्हणा MSCBत, त्यांनी मिटवलं.
पण काय बोलला नव्हता ग तो घरात? हा खरं म्हणतीस का तू?
अहो आता मी तुम्हाला कशाला खोटं बोलू, त्यांना एका फोनवर सगळं मिटवलं बघा. त्यांनी सांगितलं उद्या तुमचे मोटर केबल काय असेल ते उद्या घेऊन जावा म्हणून. आणि होय नाही नाही म्हणता तुमच्या शिवाच्या पण लय मोठ्या ओळखी आहेत की.
तोंड गोड असलं की वळखी बी होते त्या बघ, आणि त्या वळखी टिकून बी राहते त्या.
होय खरं आहे बघा.
अगं माझा शिवा पहिल्यापासूनच लय गुणाचा आहे बघ. त्याला कुणी असं आड अडचणीत असलं की मदत करायला लय आवडतंय बघ. एक वेळेस स्वतः उपाशी राहील बघ, पण स्वतःच्या हातातला घास दुसऱ्याला देईल बघ. असा एवढा दिलदार मनाचा माझा शिवा आहे.
होय आणि भांडकोदळा बी.
काय म्हणलीस?
तुमचा शिवा लय दिलदार मनाचा आहे बघा, म्हणून सगळं मिटलं.
पण जगानं नावजून काय उपयोग आहे? हा, बापच नावजत नाही त्याचा तर. माझं पोरगं एवढं गुणी, सरळ विचाराचं, साधं असून सुद्धा काय उपयोगाचं नाही बघ. हा, त्याच्या नशिबाला बापच चांगला नाही. तीच जर त्याचा बाप चांगला असता तर आज आम्ही भावभावकीत सगळ्यात पुढं असतो बघ.
तुम्ही म्हणताय ते बी खरं आहे बघा, पण आपल्या मतावर काय आहे हो? आपल्या आयुष्याची मांडणी करणारा वर बसला, त्याला आवडल, त्याला योग्य वाटल तशीच तो मांडणी करणार. त्याला आपण जाब बी विचारू शकत नाही आणि तेवढा आपल्याला अधिकार पण नाही. ज्याच्या आयुष्याची मांडणी नेटकी तो सुखी, मग तो किती बी वाईट असू दे, पापी असू दे, किती वाईट कृत्य करू दे. आणि ज्याच्या आयुष्याची मांडणी फाटकी मग त्यांना आयुष्यभर किती बी कष्ट करू दे तरी तो गरीबच राहणार. आपण काय करू शकत नाही, तर त्याच्या हातात आहे सगळं.
जीवनराव कसला विचार करायला लागलाय? हो जीवनराव, अहो काय आहे ना, तुम्ही काय करताय ना आम्हाला काय करून देताय, चाललंय काय मनात?
जीवनराव, जीवनात काहीतरी करायला पाहिजे. सांगा की काय झालं?
प्रिया.
प्रिया?
प्रिया
वहिनींचं काय?
अरे मी असा विचार करायला लागलो का नो की मी असं काय करू जेणेकरून प्रिया स्वतः माझ्या इम्प्रेस होईल.
इम्प्रेस आणि मी हट, किती पण त्यांना चांगलंपणाचे नाटकं करू दे, आता मी काय माझी खेटर पण त्याच्या इम्प्रेस नाही होणार.
का नाही येणार? अहो चांगुलपणा नाही ना, अशक्य गोष्ट सुद्धा शक्य करता येते जीवनराव. आणि जीव लावला का नाही, झाडावरचं पाखरू बी खाली उतरतंय बघा.
बरोबर बोललास बिट्ट्या. जीवनराव आपलं डो हम कपडे सांभाळते.
ए देखण्या, देऊ का एक झापड? लगा कावाना ते सिरियस बोलायला लागलोय, मस्कर करतोय.
जीवनराव तुम्ही लय सिरियस झालाय, तुम्हाला रिलॅक्स करण्यासाठी काहीतरी बोलू का मी?
मस्त आणायस तू, गप तू.
पण त्यो बदललाच तर नाही. म्हणजे आता प्रेमात पडल्यावर कुंडवृत्तीचे पण माणूस चांगले होऊ शकतात असं कितीतरी पिक्चर मध्ये बघितलीस की आपण.
पण असं खऱ्या जगात बघितलंयस का तू?
आता समजा त्याच्या जर तसा बदल आला तर?
होणं शक्यच नाही.
का शक्य नाही?
हे बघ, जर्मनच्या भांड्याला किती पण घासलं ना तर त्याला चांदीची चमक येत नाही, एवढं लक्षात ठेव.
हे बघ वैशे, आता तू काय बोलूच नकोस. तुला पण त्या चंचीचं पाणी लागलं.
अगं मी जीवनरावबद्दल बोलतच नाही,
मग कोणाबद्दल बोलतेस?
मी तर त्या शिवाबद्दल बोलतीये.
आता त्याचं काय इथं?
आता तूच बघ की काना मागून आला आणि तिकट झाल्यासारखा नाही का त्यो. आता जे क्रेडिट जीवनरावला घ्यायचं होतं तेच क्रेडिट शिवा घेऊन गेलाय.
अगं मग उलट चांगलंच झालं की जेव्हा शिवान साहेबाला फोन लावला होता की नाही, त्या जीवनरावच तोंड बघायला पाहिजे होतं, नुसतं फुग्यावानी फुगलं होतं, त्याचा सगळा मांस भुईसपाट झाला बघ.
पण मला वाटतंय ह्या स्टोरीमध्ये ना काहीतरी नवीनच ट्विस्ट आल्यासारखं.
कसली ट्विस्ट?
शिवा काना मागून आला तिकड झाला तर हो.
काय बोललास? काय बोललास?
अहो जीवनराव सोडा त्याला, मला वाटते खरं बोलताय ते.
काय मी सोडून जर प्रियाकडे दुसरं कोणी बघितलं ना तर लोक आवडीनं माशाचं डोळं खातात का नाही, असा मेंदू खान त्याचा मेंदू.
अहो पण वहिनीचीच नजर जर तुम्हाला डावलून दुसरीकडे गेली तर?
तर झाडाला टांगून बोकड जसं सोलतात ना तसं सोलील त्या हरामखोराला.
<laughs> मला मारतो म्हणतोय आणि मी मार खाऊन घेईन होय.
हसण्यावर घेऊ नको, वाटते एवढं सोपं नाही. ते जीवन्या आबासाहेबाचं पोरगं आहे आणि आबासाहेब किती कडू आहे हे सगळ्या गावाला माहीत आहे.
मग असलं म्हणून काय झालं? आपण ह्याच्यामध्ये माझं काय येतावा?
त्यामुळं तर तुला सांगतोय त्यांच्यापासून लांब राहा. ती जीवन्या बी शानं नाही आणि ती प्रिया पण शानी नाही. उगाच यांच्या दोघाच्या मध्ये बळीचा बकरा बनू नको.
मग मी काय मुद्दाम करतोय वय? म्हणजे असं झालं कावळा बसायला आणि फांदी तुटाय.
हे बघ, जे झालं ते झालं, पण हितनं पडू तू काय असल्या भानगडीत पडू नको. ते जीवन्या लय दिवसापासून तिच्या मागं आहे.
लागू दे की मग, मला काय करायचं?
तुला काय करायचं नाही, पण तू तिच्या बापासोबत असतो, दूध घालायला पण त्यांच्यातच असतो. उगाच एखादा शब्द बोलता बोलता तुझ्या तोंडातनं जायचं म्हणून म्हणतोय.
मी कशाला बोलू? मला असल्या लाव्या लाव्या करायला आवडत नाही. पण आक्या एक बोलू का रे? जर एखाद्या पोरीच्या मनामध्ये नसेल ना तर उगाच जबरदस्ती करावी नाही माणसाने.
त्यांचं काय का ना, पण तू काय असल्या भानगडीत पडू नको. कसं आहे, मोठ्या माणसाचं झाकून जातं भावा आणि गरिबाचं उघडं पडतं.
नाही, मी कशाला यांच्यामध्ये पडू तावा? बरं बापटा काय भेटला नाही मला, जरा घेतो बापटाला भेटून, तुला भेटतो नंतर मी. येऊ काय?
जराशी ठुमकत मुरडत येना सखे गो साजनी येना. शिवा आली बघ माझी सखी साजनी, कशी आल्या ठुमकत मुरडत.
लाजत आणि ठुमकत आली वय.
ही तू गबस.
अरे चालती बघ टू व्हीलर वाणी.
ही कशी पण येऊ दे, तुला काय करायचंय? ए तू खाली ये पहिला, खाली ये. तुला सांगतोय, तू असलास का नाही ती माझ्याबरोबर प्रेमानं बोलत नाही म्हणून म्हणतोय. तो खाली बस आणि खाली बसून बघ की जरा आमचा रोमॅन्टिक सीन. बस लवकर खाली. ए, पुरसर पुरसर. आलीस?
आली ना. तुझं बघून हसून झालं असेल तर मला सामान देशील का बापू?
ही गबस की, देतो की देतो की, थांब की चंचू.
बापू देतो का सामान?
देतो देतो, काय पाहिजे सांग की.
मला ना बिस्किटाचं पुडं पाहिजे.
बिस्किट पुडा देतो की. पुडा नाही, पुढं धर पुढं तीन.
होय रे बाप्या, गावातली सगळी पोरं तुला बाप्या म्हणून बोलावतात आणि बापू
ही गबस की.
काय म्हणलास?
अगं तुला नवं म्हंटल मी, ह्याला म्हंटल गप की.
ह्याला कुणाला?
ह्याला ह्याला बी नवं आणि तुला बी नवं. ती जाऊ दे, आणखीन काय पाहिजे तुला?
नाही नाही, एवढंच सांगितलंय.
सगळं दुकानात दे की तिला.
हे लका शिवा गप की.
बर, उधारी लिहून ठेव हा.
ठेवतो की ठेवतो की लिहून आपल्या स्पेशल वहीच्या पानावर.
कुठल्या पानावर?
अगं तसं नव्ह, म्हणजे ते आपल्या वहीच्या पानावर लिहून ठेवतो असं म्हंटल मी.
असं म्हणायचं होतं वय. मला तर वाटलं. बर जाऊ दे, माझे मी देतो तुला उधारी, मम्मीकडे मागू नको काय बापू.
अगं चंचल, तू असताना मी कशाला मागतोय मम्मीकडं? आणि तसं बी उधारी नाही दिली का नाही तरी बी चालल, पण रोज दुकानात येत जा बर का आपल्या.
मी येतेच कायम तुझ्या दुकानात, तुझं दुकान कधी सोडत नसती.
तुझं नाही, आपलं.
बर बर, येते हा बापू.
आपल्या दुकानात.
बर, येते हा आपल्या दुकानात.
यो यो.
Bye
Bye bye. Chanchal, Chanchu, परत ये बर का. काय झालं होतं तुला? उठ, माझ्या दुकानात बसून माझ्या संसारावर पाणी आणतोस का काय?
आता
हं? कशाला लय चुरू चुरू बोलत होतास खालनं?
मग इथं बसलो होतो ना मी.
बघितलंस का कशी माझ्यावर प्रेमानं बोलते ती? हाय का तुझं असं?
चंची कसल्या दुकानात गेली ग? दुकानातून सामान आणायला गेली या की दुकान विकत घ्यायला गेली या?
काय माहिती. ए आली बघ ती.
धरा.
किती वेळ ग?
अगं ते बाप्या किती लांबड लावते माहित नाही ना. चला, मम्मीने दिलेल्या 20 रुपयाच्या आपण दुपारी जिरा सोडाच्या बाटल्या आणून पिऊया.
आणि हे पुढं तू उधार आणलंस होय?
तसं उदारच आणले म्हणायचं, द्या येईल पुढच्या पुढे.
काय अगं बिचारा पोराला फसवतेस त्या.
गरीब आहे हो त्यो. अगं त्याचं पांघरून नुसता बोळ आहे, पण आतनं लय बाजिंदा आहे बघ.
अगं तू असं त्याला गंडवून बाजार आणलास आणि त्याने त्याचा वेगळाच अर्थ काढला तर?
काढतो की काढला तर, त्याला वाटते मी त्याच्यावर लाईन मारती. तेवढा त्याचा पण टाइमपास आणि माझा पण टाइमपास ग.
शिवाय कसले थर्ड क्लास तुझ्या विचारात ग, आणि तुझ्या विचारासारखी तुझी चॉईस बी आहे.
वैशे, तुला हवेत उडू नकोस आणि तुझा विचार काय आहेत की नाही ते समजा गावाला माहिती. तू मला चॉईस बद्दल सांगू नकोस, कारण धोत्र्याच्या फुलानं किती जरी फुललं तर त्यावर भुंगाच येऊन बसतो, फुलपाखरू नाही.
काय म्हणलीस चंचे?